मुर्दाबाद, नागपूर करार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नागपूर करार मुर्दाबाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
महाराष्ट्र सरकार की तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
महाराष्ट्र सरकार की रंगदारी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अन्याय अत्याचार बंद करो,
बंद करो, बंद करो.
महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विदर्भ द्रोही देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विदर्भ द्रोही देवेंद्र फडणवीस आय
आय आय आय. ये वो भी आए थे आंदोलन में, गडकरी साहब आए थे, लेकिन उन्होंने अपना वादा पूरा नहीं किया, इसलिए मुख्यमंत्री का उप मुख्यमंत्री बना देवेंद्र फडणवीस. अब तो पार्षद भी नहीं बनेगा. मैं वापस जाओ, वापस जाओ.
वापस जाओ, महाराष्ट्र सरकार की तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
विदर्भ पे होने वाला अन्याय तुमको बंद करना पड़ेगा,
करना पड़ेगा, करना पड़ेगा.
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी.
ते मुंबई पुन्हा इकडे स्थानांतरित होत आहे. त्यामुळे आज तुम्ही पाहता आमची जनसंख्या कमी झाली आहे. आमचे 66 आमदार होते 2010ला आणि अशात मी महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो. त्यांनी जाणून विदर्भाच्या जनतेला धोका दिला आणि आमचे 66 आमदाराचे फक्त 62च आमदार राहिले आणि आमचा 10 खासदार होते, आमचे 11 खासदार होते, ते 10वर आले. आमचा निधी बुडवला, आमच्या भागातील 25 लाख तरुणांनी पलायन केलं, त्यांच्या मागे त्यांच्या मायबापांनी पलायन केलं आणि त्याला जबाबदार सर्वस्वी हे 62 आमदार आहेत. म्हणून आम्ही यांचा सुद्धा निषेध करतो विदर्भाच्या. आणि ज्यांनी 2014ला सत्तेत येण्या अगोदर आम्हाला सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आलो, राज्यात आणि केंद्रात आमची सत्ता आली तर आम्ही विदर्भाचं राज्य देऊ अशी घोषणा केली होती. 100 दिवसात राज्य देऊ, परंतु असं कधी घडलं नाही. म्हणून आज आम्ही इथे बीजेपीचा बी निषेध करतो, महाराष्ट्र सरकारचा बी निषेध करतो आणि नागपूर करार जाळून आम्ही सांगू इच्छितो महाराष्ट्रवाद्यांनी चले जाओ, महाराष्ट्रवादी चले जाओ, हा नारा इथून बुलंद होत आहे आणि यानंतर पूर्ण विदर्भात हा नारा आज पूर्ण विदर्भात घुमणार आहे. 120 तालुक्यात आज नागपूर कराराची होळी होत आहे, संपूर्ण नागपूर जिल्ह्यातही होत आहे. भावांनो, आपण सर्व ज्या नागपूर कराराला पेटवण्याकरता इथे आले आहे, आपलं तन मन धन ध्यानी हे सगळं तुम्ही लावून विदर्भाच्या चळवळीत आहे आणि विदर्भामुळे
त्यावेळेचे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून त्यांनी नागपूर कराराला सहमती दिली. आणि नागपूर करारामध्ये आताच्या वक्त्यांनी आमच्या मुकेश भाऊ मासुरकरनी तुम्हाला सांगितलं, सिंचनापासून तर नोकऱ्यापर्यंत सगळ्या सोयी देण्यात येईल असं सांगण्यात आलं. पूर्ण महाराष्ट्राचे 4 झोन झाले, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उर्वरित कोकण ज्याच्यात मुंबई आहे आणि विदर्भ, या 4 झोनच्या मानाने 33% सर्व सुविधा आम्ही देऊ हे त्याच्यात लिहिलं होतं. पण दुर्दैवाची गोष्ट ही,
एक अकोला करार करण्यात आला. 8 ऑगस्ट 1947ला तो अकोला करार झाला. आमच्या जनतेला अकोला करार मान्य नव्हतं म्हणून पुन्हा भूलथापा दिला आणि 28 सप्टेंबर 1953ला नागपूर करार करण्यात आला. त्या नागपूर करारात 11 कलमा होत्या आणि 11 कलमानुसार आम्हाला अभिवचन देण्यात आलं होतं का आम्ही विदर्भाची जनता ज्याची संख्या 23% आहे, त्या काळात 23% जनसंख्या होती आणि आजच्या काळात आमची जनसंख्या 21.2% झाली आहे, म्हणजे कमी झाली. आणि त्या 23% जनसंख्येनुसार आमच्या जनतेला विकासाचा निधी देण्यात येणार होता, आमच्या जनतेला 23% नोकऱ्या देण्यात येणार होत्या, आमच्या जनतेला ज्या कॉलेज यांच्या 1953ला जो नागपूर करार करण्यात आला आणि त्या नागपूर करारात 11 अभिवचन देण्यात आले होते. त्या अभिवचनावरच 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. विदर्भाच्या जनतेची जाणून बुजून फसवणूक करण्यात आली, म्हणून ह्या नागपूर कराराचा आम्ही निषेध करतो. यातील जे 11 कलमा होत्या त्याच्यात त्यांनी जे निधी 23% जे जनसंख्यानुसार आम्हाला निधी देण्याचं कबूल केलं होतं ते निधी कधी दिला नाही. त्यांनी 23% नोकऱ्या देण्याचं कबूल केलं ते कधी दिलं नाही. कॉलेजियमच्या जागेमध्ये आम्हाला प्राधान्य 23% देणार होतं तेही दिलं नाही आणि आमच्याकडे सर्व डायरेक्टरेटचे ऑफिस येणार होते तेही आले नाही. त्यामुळे आमच्या भागात जे आहे अधोगती सुरू झाली आणि इथं भरणारं जे 6 हप्त्याचं अधिवेशन होतं ते आता एका हप्त्यावर आलेलं आहे आणि आता त्यातही फक्त पश्चिम महाराष्ट्राचे निर्णय घेतात, विदर्भाच्या जनतेला येतात डावलून घेते. विदर्भाच्या 11 जिल्ह्याचा इथं काही निर्णय होत नाही. म्हणून विदर्भ राज्य आंदोलन समिती आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीसह तमाम विदर्भवादी संघटना स्वतंत्र विदर्भ राज्यासाठी लढत आहे. आणि आता आखरी ये शुरू हुई है जंग हमारी, म्हणून या आता अंतिम निर्णयाची लढाई आली आहे आणि हे राज्य आता घेतल्याशिवाय विदर्भाची जनता थांबणार नाही. त्याचीच प्रतिमूर्ती म्हणून आज आम्ही इथं नागपूर कराराची होळी केली आहे आणि नागपूर कराराची होळी करत असताना आम्ही महाराष्ट्रवादी चले जाओ हा नारा बुलंद करून आज आम्ही इथे सांगितलं, अबकी बार विदर्भ की सरकार.
वेगळा विदर्भ.
नागपूर कराराची होळी, नागपूर कराराची होळी.
ओ दादा, ओ दादा.
बघा आपण ही नागपूर कराराची होळी 8 सप्टेंबर 1913.
जळाला रे जळाला.
28 सप्टेंबर.
जळाला रे जळाला. जळाला रे जळाला. जळाला रे जळाला. जळाला रे जळाला. जळाला रे जळाला.
नागपूर करार.